जालन्यात गॅस गळती होऊन गॅस सिलेंडरचा स्फोट. जालन्याच्या हस्तपोखरी येथील घटना, नागरिकांमध्ये गोंधळाचं वातावरण. घटनेत सुदैवानं जीवितहानी नाही, मात्र मोठं आर्थिक नुकसान. जालन्यात गॅस गळतीमुळे गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. जालन्याच्या अंबड तालुक्यातील हस्तपोखरी येथे ही घटना घडली असून यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र या स्फोटात घरगुती साहित्य आणि शेती साहित्य जळून मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं आहे. हस्तपोखरी इथं गुरुकृपा नावाची एच पी गॅस सिलेंडरची एजन्सी असून गावच्या दक्षिणेकडील पंधरा बाय दहा आकाराच्या खोलीत एच पी कंपनीच्या सहा गॅस सिलेंडरच्या टाक्या ठेवण्यात आल्या होत्या. यातील दोन सिलेंडरमधून अचानक गॅस गळती होऊन भीषण स्फोट झाला. सुदैवानं यावेळी खोलीत कुणीही नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. या स्फोटानंतर मोठ्या आवाजासोबत आग लागल्याचं पाहून परिसरातील नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला आहे. यावेळी घाबरलेल्या नागरिकांनी तत्काळ अग्निशामक दलाला घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. अथक प्रयत्नानंतर त्यांनी आग विझवण्यात यश मिळवलं. पंचाकडून घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालंय. या अचानक झालेल्या स्फोटामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
मी होतो तिथं.
हे का आलं म्हणे हे का.